दुसरी बाजू घेतल्याशिवाय ती बातमी आपण छापत नाही. आम्ही नाही दिली, समजा आम्हाला मागितली, सरकारला मागितली, आम्हाला मागितली आणि आम्ही सांगितलं की आम्हाला नाही बोलायचं, तर सिंगल बाजू आली पाहिजे. पण अन्यथा हे तत्वच आहे की दुसऱ्या बाजूसहित आपण ते मांडलं पाहिजे. आता उदाहरणादाखल या ठिकाणी मला असं वाटतं अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आल्या. आता ते एक नंबर प्लेटवाली एक बातमी खूप मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. त्या संदर्भातही बातमी खूप मोठी आली, पण त्याच्यावरचा खुलासा मात्र काही सगळ्यांनी दिला नाही. कारण इतर राज्यांनी रेट ठरवला एक्सक्लुडिंग जीएसटी आणि एक्सक्लुडिंग फिक्सिंग चार्जेस, आणि महाराष्ट्राने रेट ठरवताना इन्क्लुडिंग जीएसटी आणि इन्क्लुडिंग फिक्सिंग चार्जेस. आता त्यांचा जीएसटी आणि फिक्सिंग चार्जेस जर आपण बघितले तर आमच्याकडे कम्पॅरेटिव्ह स्टेटमेंट आहे, कुठल्याही राज्यापेक्षा आपण पुढे नाहीत. सगळ्या राज्यांचे कम्पेरेबल रेट्स आपल्या रेटमध्ये एखाद दोन याच्यात तर पाच दहा टक्के काही राज्यांपेक्षा कमीच आहोत आपण. त्यामुळे मला असं वाटतं की हा विषय समजा ही सगळी आहेच आता, म्हणजे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आता समजा टू व्हीलर करता आंध्र प्रदेश चारशे एक्कावन्न आहे, बिहार चारशे एक्कावन्न आहे, गोवा चारशे पासष्ट आहे, गुजरात चारशे अडुसष्ट आहे, त्याच्यानंतर हरियाणा, हिमाचल प्रदेश, कर्नाटक चारशे एक्कावन्न आहे, Madhya Pradesh, Meghalaya, N C T Delhi चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट आहेत, ओडिसा तर पाचशे सहा आहे, छत्तीसगड, चंदीगड युटी पण पाचशे सहा आहे, वेस्ट बेंगॉल पाचशे सहा आहे, महाराष्ट्र चारशे पन्नास आहे. म्हणजे या सगळ्या राज्यांपेक्षा जेव्हा आपण यांचं एकत्रितपणे त्या ठिकाणी बघतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं हे कमी आहे. तर कुठलीही बातमी छापणं आपला अधिकारच आहे, किंवा आम्ही काही चूक करत असू तर अंकुश ठेवणं हे चौथ्या स्तंभाचं कामच आहे. फक्त आमची विनंती त्यात एवढीच आहे की आपण सरकारची बाजू सोबत दिली तर त्यातनं जे काही कन्फ्युजन्स आहेत ते कन्फ्युजन होत नाही. कारण आपल्याला माहिती आहे की आजकाल डिजिटल मीडियामुळे ती बातमी पाच मिनिटात इतक्या ठिकाणी चालली जाते की या सगळ्या ठिकाणी त्याचे मग खुलासा देता देता आमच्या देखील नाकी नऊ येतात. तर मला वाटतं निश्चितपणे आपण हा प्रयत्न केला पाहिजे. खरं म्हणजे आजच्या पत्रामध्ये काही गोष्टी या ठिकाणी मांडलेल्या आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अवमानकारक कोणी वक्तव्य करताय आणि त्याला सरकार सरकार कोणालाही वाचवणार नाही. छत्रपती शिवराय हे आमचं आराध्य दैवत आहे आणि कोणीही त्यांच्या विरुद्ध चुकीचं बोललं तर कारवाई होणार म्हणजे होणारच. पण मला कधी कधी आश्चर्य वाटतं की बोलणारे कोण आहेत, तर औरंगजेबाचा महाल जुना झालेला आहे, त्याचं संवर्धन करा अशी मागणी करणारे, किंवा अफजल खानच कसा मोठा होता आणि अफजल खानामुळे शिवाजी कसे मोठे झाले हे सांगणारे, आणि इशरत जहाँच्या नावाने रुग्णवाहिका सुरू करणारे, असे लोक त्या ठिकाणी जर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज काय ते सांगत असतील तर त्यांच्याकडनं आम्हाला महाराज समजून घ्यायचे नाहीत. आम्हाला महाराज पुरेपूर माहिती आहे आणि महाराजांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गानेच काम करणारे आम्ही आहोत. आम्ही तर पहिल्या दिवशी सांगितलं की आम्ही तिघही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून नाही, छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून या ठिकाणी काम करतो. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे विनाकारण काहीतरी गोष्टी सांगणं हे अत्यंत चुकीचं आहे. मला या निमित्ताने हे देखील सांगायचं आहे की आपण जो शंभर दिवसाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला तो अत्यंत यशस्वी होतोय आणि खूप चांगल्या प्रकारे त्याचं काम चाललेलं आहे. त्याचा परवा आम्ही तिघांनी मिट्टम आढावा घेतला आणि त्यामध्ये अनेक कार्यालयांनी इतकं चांगलं काम केलेलं आहे, म्हणजे शेकडो टन अशा प्रकारचा जो काही कचरा आहे किंवा कागद आहेत या कागदांची विल्हेवाट लावणं, नव्याने त्या ठिकाणी जे काही रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्ड रूम्स तयार झाल्या, त्या रेकॉर्ड रूममध्ये नीट कागदं गेली, सगळ्या कार्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात पाट्या लागल्या, वेळा त्या ठिकाणी ठरल्या, असं अनेकांनी चांगला कार्यक्रम घेतला.
वाहनं वाहन वाहनं.
वाहनं, जुनी वाहनं निर्लेखित केली, ती सगळी जी काही घाण पडली होती ती सगळी वाहनं निर्लेखित करण्याचं काम केलं आणि अतिशय चांगलं काम केलं. आणि त्या दिवशी जवळपास आम्ही व्ही सीवर सात हजार ऑफिसेस घेतले होते. म्हणजे आपण जर विचार केला तिथे प्रत्येक ऑफिसमध्ये दोन तीन लोकांचा विचार केला तर एक वीस एकवीस हजार लोक हे या ठिकाणी व्ही सीच्या माध्यमातून आमच्याशी जोडले होते. आणि आता यांचं पूर्ण इव्हॅल्युएशन पुन्हा नव्याने आम्ही करणार आहोत आणि थर्ड पार्टी करणार आहोत. जी केंद्र सरकारची एक क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया ही जी संस्था आहे त्या संस्थेला आम्ही आता याचं इव्हॅल्युएशन दिलेलं आहे. म्हणजे जेव्हा शंभर दिवस पूर्ण होतील ते शंभर दिवस समजा चौदा एप्रिलला आपण ते पकडलेले आहेत पूर्ण होतील असं कार्यक्रम सुरू झाल्यापासून, त्यानंतर पंधरा दिवस तालुका स्तरापासून राज्य स्तरापर्यंत कशा प्रकारे कुठल्या ऑफिसनी काय काम केलेलं आहे, शंभर दिवसाचं टार्गेट हे कोणी कोणी अचीव्ह केलं आहे किंवा कशा प्रकारचं काम केलं आहे याचं क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया पूर्ण त्याचं एक प्रकारे इव्हॅल्युएशन करेल आणि त्यातनं मग कोणी उत्तम काम केलेलं आहे. आणि आम्ही असे ठरवलेलं आहे की एक बेंचमार्क मार्क्स आम्ही ठरवणार आहोत. त्या बेंचमार्क मार्क्सच्या खाली जे असतील ते मात्र निगेटिव्ह इंडेक्समध्ये आम्ही घेणार आहोत की हे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स आहेत, अशा प्रकारे आम्ही त्यांचा नामाभिमान त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की एक अतिशय चांगलं हा जो विषय आहे हा आपण निश्चितपणे केलेला आहे. या अधिवेशनामध्ये एकूण जी काही संयुक्त समितीकडे प्रलंबित विधेयक आहेत, तर एकच विधेयक संयुक्त समितीकडे प्रलंबित आहे, विधानसभेत एक विधेयक प्रलंबित आहे आणि नवीन आतापर्यंत पाच विधेयकं ही आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहेत, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आहे, महाराष्ट्र हॉटेल उपहारगृह असे एक त्या ठिकाणी आहे, महाराष्ट्र विनियोजन विधेयक आहे, पुरवणी विनियोजन विधेयक आहे आणि महा महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक आहे. अर्थात दरम्यानच्या काळात अजून काही विधेयकं ही त्या ठिकाणी येतील. सगळ्या विधेयकांवर योग्य अशा प्रकारची चर्चा करण्याची आमची तयारी आहे आणि सभागृहामध्ये जास्तीत जास्त चर्चा झाली पाहिजे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल. आणि त्यासोबत आम्ही माननीय अध्यक्षांनाही विनंती करणार आहोत आणि प्रतोदांनाही विनंती करणार आहोत की जे नवीन सदस्य निवडून आलेले आहेत त्यांना देखील संधी जास्तीत जास्त मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या मतदारसंघातल्या गोष्टी त्यांना मांडता आल्या पाहिजे. एक गोष्ट अजून या ठिकाणी सांगतो की सोयाबीनच्या खरेदीच्या संदर्भात दहा टक्केच खरेदी झाली अशा प्रकारचं एक पत्रामध्ये लिहिलेलं आहे. खरं म्हणजे एक्झॅक्ट आकडा तर जयकुमारजी सांगतील मला, पण गेल्या पंधरा वर्षाच्या इतिहासातील सर्वाधिक खरेदी जी होती त्याच्यात दहा पट जास्त खरेदी झालेली आहे. त्यामुळे आजपर्यंत आत्ता अक्षरशः गोडाऊनमध्ये जागा उरलेली नाही. तूर खरेदी करण्याकरता नव्याने खाजगी गोडाऊन आम्हाला भाड्याने घ्यावे लागले, इतक्या मोठ्या प्रमाणात ही खरेदी आपण केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्याचे आकडे हे आम्ही विधानसभेत देखील या ठिकाणी सांगू. या अधिवेशनामध्ये राज्याचं budget अजितदादा मांडणार आहेत. अतिशय चांगलं, अतिशय बॅलन्स budget हे या ठिकाणी आम्ही मांडू. जरीही वेगवेगळ्या योजनांचा स्ट्रेस हा आमच्या बजेटवर असला तरी आर्थिक शिस्त पाळण्याचा प्रयत्न हा आम्ही त्यातही केलेला आहे. आपली साधन संपत्ती कशी वाढवता येईल, कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅपिटल एक्सपेंडिचरवर त्याचा परिणाम होणार नाही, कॅपिटल एक्सपेंडिचर करता काय वेगवेगळ्या पद्धती असू शकतील, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून एक बॅलन्स budget देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आणि आमच्या फ्लॅगशिप स्कीम्स कुठल्याच आम्ही त्या ठिकाणी laadki bahin बंद होणार वगैरे असं काही नाही. त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं की नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांनाच फक्त आम्ही त्या ठिकाणी एक प्रकारे, कारण आमच्या विरोधकांनी त्यातही लिहिलं दहा लाख कमी झाले वगैरे, तर त्याच्यामध्ये आपल्यावर सीएजीने टाकलेले बंधन आहे की एखादी स्कीम सुरू केल्यानंतर स्कीममध्ये बसणाऱ्यांनाच पैसे हे राज्य सरकारला देता येतात आणि स्कीमच्या बाहेरच्या लोकांना देता येत नाही. त्यामुळे तेवढ्यापुरतं आम्ही त्या संदर्भातली कारवाई केली आहे. बाकी देशामध्ये असं माझं मत आहे की अशा प्रकारच्या स्कीममध्ये सगळ्यात जास्त लोकांना एक प्रकारे शासकीय मदत देणारं राज्य हे महाराष्ट्र ठरणार आहे. त्यामुळे त्यात कुठेही कपात वगैरे ही महाराष्ट्रात केली जाणार नाही, हा विश्वास मी देतो. आणि सत्तारूढ पक्ष, जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, विरोधकांची संख्या कमी असली तरी आम्ही विरोधकांना कमी लेखणार नाही, विरोधकांना भरपूर चर्चेची संधी देऊ आणि त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना योग्य प्रकारे सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो.
देवेंद्र जी, देवेंद्र जी, एक सवाल ये है कि आज विरोधी पक्ष के नेता विरोधी पक्ष के नेता लगातार आपके ऊपर अलग अलग तरीके के सवाल पूछ रहे थे, लेकिन उनके भीतर जो बड़े नेता थे वो सभी वहां से गायब थे.
मराठी मराठी पहिले होते सर. सर
इसको कैसे देखते हैं? और एक दूसरा सवाल, कानून व्यवस्था को लेकर के वो लगातार टारगेट कर रहे हैं.
देखिए, आज विरोधी पक्ष को हमने चाय पान पर बुलाया था, लेकिन उन्होंने बहिष्कार डाला. उन्होंने एक बैठक की, जिस बैठक में उनके कोई बड़े नेता नहीं पहुंचे. congress के लोग बैठक समाप्त होने के बाद पहुंचे. एक नौ पन्ने का उन्होंने हमको पत्र दिया है, जिसमें नौ लोगों के नाम है, सात लोगों की साइन है और उस पत्र में ऐसे मुद्दे उन्होंने उठाए हैं कि जो केवल उन्होंने प्रेस में से लिए हुए मुद्दे, अगर हमने दिए हुए उसके जवाब वो देख लेते तो शायद आधे पन्ने का भी वो लेटर हमको नहीं दे पाते. लेकिन फिर भी उन्होंने इन विषयों को सभागृह में भी उठाया तो हम निश्चित रूप से उसके ऊपर पूर्ण रूप से जवाब देंगे. साथ साथ जिस प्रकार से अलग अलग चर्चाएं आपने कहा जो चल रही है, तो उसका भी अभी अभी मैंने जवाब दिया हुआ है कि हमारे सत्तारूढ़ पक्ष में हम लोग सब साथ में मिलकर काम कर रहे हैं और किसी चीज को स्टे कर दिया और सी एम ने उसको रोक दिया, इस प्रकार की जो बातें ये बिल्कुल गलत है, ये अफवाहें भी है. और हमारी तो सभी को हमारा निवेदन है कि कोई भी खबर देते समय ये तत्व भी जो खबरों का है कि सामने वाले की, यानी जिसके खिलाफ खबर जा रही है, उनकी भी क्या साइड है, उस साइड को साथ में देना. लेकिन आ, मैं ऐसा मानता हूं कि अनफॉर्चुनेटली उसका पालन नहीं हुआ है, तो आगे उसका भी पालन होगा, तो इस प्रकार की चीजें जो है सामने नहीं आएगी. कानून व्यवस्था पर भी जितने चर्चा वो करना चाहते हैं उतनी चर्चा निश्चित रूप से वो करे. मैं तो ऐसा मानता हूं कि कानून व्यवस्था की चर्चा के कारण उसका फायदा ये होता है कि पुलिस विभाग में भी एक प्रकार से उससे दक्षता ज्यादा पुलिस विभाग की बढ़ती है. बाकी उनके हर मुद्दे को हम अच्छे तरीके से जवाब देंगे और अगर कोई अच्छा सजेशन वो देंगे तो सजेशन भी हम लोग मान्य करेंगे.
सर, रक्षा खडसेंच्या मुलीच्या बाबतीत जो प्रकार झाला, जयंत पाटील.
आता ट्विट करत म्हणत आहेत की तुम्ही असं म्हटलेलं आहे की एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते या गुन्ह्यामध्ये सामील असल्याचं दिसून येत आहे. त्यांनी थेट आव्हान दिलंय की अशा पक्षाचं नाव तुम्ही जाहीर करावं.
असं आहे की या संदर्भात रक्षाताईंशी माझं बोलणं झालं. रक्षाताईंनी मला काही माहिती दिली, त्या माहितीच्या आधारावर मी या ठिकाणी बोललेलो आहे. आणि मला असं वाटतं की आता त्या प्रकरणामध्ये कारवाई केलेली आहे आणि कुठल्याही नेत्याने कुठल्याही नेत्याने त्या ठिकाणी कारवाई करू नका असं म्हटलेलं नाही. मला असं वाटतं अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि अशा प्रकारे ही हा जो काही प्रकार आहे या प्रकाराला आम्ही टॉलरेट करणार नाही. कोणीही असलं तरी त्याच्यावर कारवाई ऑलरेडी केली आहे आणि कारवाई करणारच.
सर धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात विरोधकांनी मागणी केलेली आहे. काय नेमकी सरकारची भूमिका आहे?
असं आहे की पहिली गोष्ट तर धनंजय मुंडेंच्या संदर्भात यापूर्वीच सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की क्लोज फॉर ऑर्डर आहे. क्लोज फॉर ऑर्डर असल्यामुळे त्याच्यावर कुठली भूमिका आज आम्हाला मांडता येत नाही. जो काही न्यायालय निर्णय देईल तो निर्णय आमच्यावर बंधनकारक असणार आहे. त्यामुळे त्यांनी न्यायालयाने निर्णय दिल्यानंतरच आपल्याला याची कल्पना असेल की त्यांची जी काही शिक्षा आहे ती सस्पेंड झाली. आता जो काही तो जो निर्णय असतो त्याला स्थगिती ही जर त्या ठिकाणी न्यायालयाने दिली तर त्यांच्यावर कुठलीच कारवाई करण्याची आवश्यकता नाही. ती स्थगिती जर न्यायालयाने दिली नाही किंवा उच्च न्यायालयाने दिली नाही तरच हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. त्यामुळे न्यायालयाच्या अखत्यारीत आत्ता आहे, क्लोज फॉर ऑर्डर आहे. न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर यावर उचित कारवाई ही केली जाईल.
पण सर, अण्णा हजारेंनी ज्या प्रकारे प्रश्न उपस्थित केलेला आहे की नैतिकतेच्या आधारावरती या दोन्ही मंत्र्यांनी राजीनामे देणे तुर्तास गरजेचं होतं, जर त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले नाही तर पुन्हा सरकारमध्ये घेण्याची संधी त्यांच्यासमोर उपलब्ध असते.
नाही, सुनील केदार सुनील केदार
बघा, असं आहे की पहिल्यांदा तर अण्णा हजारेंची आम्ही त्या ठिकाणी सन्मानच करतो आणि अनेक वेळा अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये राजीनामा द्यावा की नाही द्यावा असे अनेक मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित होतात. त्या संदर्भात भरपूर चर्चा आमच्याकडे झालेली आहे आणि त्या चर्चेअंतीच आता जे काही मी आपल्यासमोर वस्तुस्थिती मांडली ती वस्तुस्थिती मांडली आहे. कुठेही नैतिकतेचं अधःपतन झालेलं आहे असं जर लक्षात आलं तर मात्र आम्ही कोणालाही वाचवणार नाही, आम्ही थेट त्यांचे राजीनामे मागू.
पण विरोधी पक्षनेते सुनील केदार यांची तक्रार येत आहे, तर चोवीस तासाच्या आत त्यांना त्यांच्यावरती कारवाई झाली.
आणि सुनील केदार सुनील केदार सुनील केदार आणि माणिकराव कोकाटे.
याचं कारण असं आहे की सुनील केदारांच्या संदर्भात कोर्टाने त्यांच्या त्यांचं जी शिक्षा आहे त्याला जी म्हणजे त्याचा निर्णय आहे त्याला सस्पेंड त्याला स्थगिती द्यायला नकार दिला. तो नकार दिल्यामुळे तिशी तशा प्रकारची कारवाई करणं गरजेचंच होतं. ती काही एका दिवसात झालेली केस नाही, जवळपास महिनाभर ती केस चालली आणि त्याच्यानंतर तो निर्णय झालेला आहे.
आदित्य ठाकरेंनी आज एम एम आर डीच्या संदर्भात जो प्रश्न उपस्थित केला प्रेसमध्ये की खातं तुमच्याकडे, तर फ्रान्स सारखी आंतरराष्ट्रीय स्तराची संस्था यावेळेस उपस्थित करतात की या प्रोजेक्टमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाच मागितली जाते. तुमच्या या संदर्भात स्टँड काय असेल?
पहिली गोष्ट तर त्यांचं पत्र जर आपण बघितलं तर त्या पत्रामध्ये कुठेही त्यांनी आम्हाला लाच मागितली जाते आहे असं म्हटलेलं नाही. हा, पण त्यांनी काही मुद्दे निश्चितपणे उपस्थित केलेले आहेत. त्या मुद्द्यांच्या संदर्भात आपले माननीय उपमुख्यमंत्री जे खात्याचे मंत्री देखील आहेत यांनी एक चौकशी त्या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. असीम गुप्ता जे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी आहेत त्यांना या संदर्भात सुनावणी घ्यायला सांगितलेलं आहे. दोन्ही बाजूंची सुनावणी ऐकून मग त्यांचा रिपोर्ट ते आमच्याकडे सादर करतील आणि त्याच्यावर आम्ही निर्णय करू. साधारणपणे खात्याशी जी आम्ही चर्चा केली किंवा एम एम आर डी अशी चर्चा केली तर एम एम आर डी एचं म्हणणं असं आहे की इतके दिवस हे सगळं चाललेलं आहे समजा असं ते म्हणतात, तर त्यांनी कधीच आम्हाला पत्र का दिलं नाही किंवा त्यांनी कधीच याच्यावर ऑब्जेक्शन का उपस्थित केलं नाही. तर आणि एम एम आर डी एचं म्हणणं असं आहे की काही कामांमध्ये ते लॅगिंग होते आणि त्यावर आम्ही ज्यावेळेस आक्षेप घेतला त्यावेळेस अशा प्रकारचं पत्र आलेलं आहे. दोघांच्या आपल्या बाजू असतील त्या बाजू ऐकून त्याच्यावर आम्ही निर्णय करणार आहोत. एक गोष्ट आम्ही तिघेही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की पारदर्शितेशी कुठेही कॉम्प्रोमाइज आम्ही करणार नाही, पण दोन्ही बाजू जर समजून घेतल्या नाहीत तर मला असं वाटतं की ते काही योग्य होणार नाही आणि म्हणून तशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. ॲडिशनल चीफ सेक्रेटरी त्यावर उचित निर्णय करतील.
सर, अर्थसंकल्प budget आहे आणि
सत्तावीस फेब्रुवारीला आता पत्र दिले त्यांनी.
हो, त्यांनी आता सत्तावीस फेब्रुवारीला देखील, तुम्ही सांगता,
एका
सत्तावीस फेब्रुवारीला त्यांनी आणखी एक पत्र दिलं आहे, प्रेस रिलीज केली आहे की त्यामध्ये त्यांच्या पत्रात किंवा त्यांच्या जे काय त्यांनी पत्रव्यवहार केला त्याच्या भ्रष्टाचार किंवा आर्थिक देवाणघेवाणीचा कोणताही उल्लेख नाही. त्यामुळे तुम्ही तर ते छापून झाले, म्हणजे तुम्ही तुमची बातमी देखील त्यांनी खोटी ठरवली. त्यामुळे तुम्ही जर अगोदरच त्यांना पडताळून घेतलं असतं ते झालं नसतं. त्यामुळे त्यांचं हे पत्र आहे. आणि शेवटी बघा, ती फ्रान्स कंपनी आहे, त्याचा आम्ही शेवटी आदर करणार. परदेशी कंपनी आहे, परदेशी गुंतवणूक आली पाहिजे, त्यासाठी सगळ्या गोष्टी. परंतु जे आता आम्ही त्यांनी जे म्हटलंच नाही ते सगळं मीडियामध्ये आलं असं त्यांनीच पत्र दिलंय. त्यांनी दोन पत्र, एक तर पत्र एक विदाऊट सहीचं दिलं होतं, दुसरं पत्र सहीचं दिलं. बरं, त्यांनी मा न्याय कुणाकडे मागायला पाहिजे? मुख्यमंत्र्यांकडे मागायला पाहिजे, नगर विकास मंत्री, एम एम आर डी मंत्री माझ्याकडे मागितलं पाहिजे. त्यांनी थेट कुणाला पत्र दिलं? आपले resident Commissioner Delhi त्यांना दिलं.
Resident commissioner.
तर त्यामुळे त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी सत्तावीस फेब्रुवारीला आता पत्र एक दिलंय, ते तुम्ही आता तुमच्या मीडियात दाखवलं पाहिजे.
सर, तुम्ही असं
Sir, अर्थसंकल्प sir sir
आणि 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 एक एक गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, अशा प्रकारच्या ज्या परदेशी कंपन्या आहेत त्यांना योग्य वागणूक मिळाली पाहिजे हा आमचा आग्रहच आहे. त्यामुळे त्यांच्या म्हणण्यामध्ये कुठेही जर आमच्याकडनं काही दोष असेल तर तो दूर करायला आम्ही तयार आहोत, पण त्यांच्याकडचे जे दोष आहेत त्यांना दूर करावे लागतील.
sir, France कंपनीच्या संदर्भातील प्रश्न असेल किंवा तुम्ही थोड्या वेळापूर्वी जो उल्लेख केला स्वतःहून की दोघांमध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याचं सातत्याने भासवलं जात आहे, पुन्हा एकदा हा नरेटिव्ह सेट केला जातोय का विरोधकांकडून?
sir budget session sir sir C M sir C M sir
सरकार कुठेतरी टॅकल करण्यात अपयशी पडतोय का?
बघा, एक गोष्ट मी सांगू का, विरोधकांशी आम्ही लढू शकतो, आम्ही त्यांना चारी मुंड्यात चित करू शकतो, आम्ही मीडियाशी लढू शकत नाही. मीडियात ताकद आहे आम्हाला चारी मुंड्यात चित करायची. त्याच्यामुळे रोज कोणीतरी एक वेगळी बातमी लावल्यानंतर आम्ही करायचं काय? म्हणजे शेवटी आम्ही उत्तरं देतो, त्याच्यावर आम्ही खुलासा देतो, दुसऱ्या दिवशी परत कोणीतरी, म्हणजे मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं की विभागीय आयुक्तांनी एखादी गोष्ट स्टे केल्यानंतरही फडणवीसांचा शिंदेंना दणका, न फडणवीसांना माहिती, न शिंदेंना माहिती, न त्यांच्या लेवलला न यांच्या लेवलला. जरा थोडं मला वाटतं की म्हणजे तुम्ही विरोधकांची भूमिका पार पाडू नका, तुम्ही भूमिका जी आहे ती अंकुश आमच्यावर राहील अशी भूमिका पार पाडा.
C M sir C M sir अर्थसंकल्प
जेव्हा यांची बातमी ऐकतो मी, जेव्हा यांची बातमी जेव्हा वाचतो, ऐकतो, बघतो, तेव्हा मी यांना फोन करतो. बोले ती फाईलच माझ्याकडे आली नाही, आता काय करायचं आता बघ तर.
नाही, पण कोल्ड वॉर आहे की नाही साहेब?
C M sir
cold war आहे की नाही मग शेवटी?
वॉर एकदम कोल्ड आहे, there is no war. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, ज्यांनी एकनाथरावांना मला इतके वर्ष बघितलेलं आहे त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की आम्ही आतल्यात काय करतो, लक्षात ठेवा.
अर्थसंकल्प budget आहे. आधी लोकप्रिय घोषणा झाल्या, त्याच्यानंतर आता बहुमतात सत्तेत आला. अनेक कॉन्ट्रॅक्टर्सची बरीच बिलं थकली आहेत, त्या वारंवार बातम्या येतात. आता हे budget आहे, पूर्ण ताकद आहे या सगळ्या लोकप्रिय घोषणा सगळ्या राहून देखील पूर्ण वर्षभर शिस्त लागणं अर्थसंकल्प खास करून.
निश्चितपणे आता जी काही थकलेली बिलं आहेत ती देण्याच्या संदर्भातला एक कार्यक्रम हा वित्तमंत्र्यांनी म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादांनी हातामध्ये घेतलेला आहे. त्याची सुरुवात देखील झालेली आहे. म्हणजे पीडब्ल्यूडी विभाग असेल, वॉटर सप्लाय विभाग असेल, सगळ्यांचे बिलांचं दहा दहा टक्के पैसे ऑलरेडी रिलीज केलेले आहेत आणि आठ मार्चच्या बजेटनंतर उरलेले पैसे, कारण दहा मार्चच्या, कारण आपल्याला वर्षाच्या शेवटी या वर्षीचे बिलं भागवायला पुरवणी मागण्या मागाव्या लागतात, आपला नियम आहे, त्यानुसार त्या पुरवणी मागण्या जशा पूर्ण होतील तसं उरलेली बिलं देखील या ठिकाणी दिली जातील.
सर, लोकसभेमध्ये आज जे काही आलंय त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया हवी आहे रोखठोक मध्ये, सामनाच्या रोखठोक सत्रात.
हा? अरे मी वाचतच नाही यार, तू काय तुम्ही साला समजतच नाही, तुम्ही कशावरही प्रतिक्रिया विचारता.
नाही, मी पण वाचत नाही, ए ए ए मी पण वाचत नाही, पण त्याच्यामध्ये असं आहे की अमित शाह साहेबांना मी भेटलो पहाटे पहाटे. आता अमित भाई आमचे एनडीएचे नेते, महायुतीचे नेते आहेत, ते लपून छपून भेटायचं कारण काय? त्यांच्यासारखं आम्ही लपून छपून काम करत नाही, आम्ही दिवसा उघड्या दिवसा ढवळ्या काम करतो. आणि त्यामुळे त्यांना आम्ही ती भेट सहा चार वाजताची पहाटेची भेट आता झालीच नाही. त्या भेटीचं वर्णन काय केलंय, संभाषण लिहिलंय, म्हणजे मी काय बोललो, त्यांनी काय उत्तर दिलं.
नाही नाही, एक एक मिनिट एकनाथराव, मी तिथं साक्षीला होतो. आमचे एक मिनिट, पाचव्या मजल्यावर यांची त्यांची माझी रूम होती. मी आल्यावर एकनाथराव शिंदे साहेब आहेत म्हणून आम्ही दोघं बोलत बसलो होतो. मात्र एकनाथरावांनी मला भेटायला यायचं कर्टसी म्हणून त्यांना निरोप दिला होता आणि त्यावेळेस दहा वाजले होते, बरोबर, सकाळचे सकाळचे दहा.
सकाळचे दहा
आणि तिथं ते गेले, ते भेटले, बुके दिला आणि लगेच आम्ही सगळे खाली त्या कॉन्फरन्सला चार राज्यांच्या गेलो.
आणि ते पाय
ही ही वस्तुस्थिती आहे.
आणि त्यावेळेस मी पण होतो.
नाही नाही आता काही लोकांना दिव्य दृष्टी झालेली आहे. महाभारतातली संभाषण दिव्य दृष्टी, तिकडे संजय आणि धृतराष्ट्र होते.
कारण आम्ही दोघे गोल तिथंच निरोप आला की साहेबांना बोलवलं दहा वाजले.
हा आता ते हा
ते पूर्वी ते काळा पहाड वगैरे असे ते जे हे यायचे ना काय आपले पुस्तकं, तशी आता परिस्थिती झाली आहे रोज. पण मी एक सांगतो, सलीम जावेदची आता यांची कॉम्पिटिशन चाललेली आहे शंभर टक्के.
नाही नाही
म्हणजे एवढ्या स्टोऱ्या मॅन्युफॅक्चर जे करतात ते.
खरं नाही, त्याच्यामध्ये काय माहिती सवाल जवाब दिलाय.
हा
आता मला नंतर सांगितलं कोणी सवाल म्हणजे मी हा उत्तर, म्हणजे आता त्या पराभवामुळे त्यांचा केमिकल लोचा झालाय, तुमचं काय झालेलं नाही ना. आणि संजयनी धृतराष्ट्र आणि कौरवांची वाट लावली ते तुम्हाला माहित आहे, आणि आता इथं असलेले दूरदृष्टीवाले कुणाची वाट लावतात तेही माहित आहे.
बोलायला पण नाही.
शिंदे साहेब, पण तुम्ही काल जे म्हणलात,
फडणवीस मला हलक्यात घेऊ नका ही इशारा कोणाच्याकडे होता?
काय काय
मला हलक्यात घेऊ नका.
अरे बाबा, मी त्याच्यावर खुलासा केला, अजितदादा होते तिकडे.
नाही एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो. नाही नाही तुम्ही तुम्ही बघा, असं आहे, आम्ही तर हलक्यात घेतच नाही की नाही त्यांना.
इसको समज
मग घेण्याचा प्रयत्न कोण करतात, त्यांना आहे तो डायलॉग.
मग राहिलं कोण, मग राहिलं कोण?
शिंदे साहेब पण तुम्ही काल म्हणालात,
फडणवीस सर, फडणवीस सर.
मी तर त्यांना सगळ्या म्हणजे जाहीरपणे सांगतो ना, मी काय थोडं लपून नाही, मी जाहीर हलक्यात घेऊ नका, ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांचं टांगापलटी करून आलोय.
उमाकांत
शिंदे साहेब तुम्ही काल म्हणालात की माझ्या बदनामीची मोहीम चालू आहे, मग ती कुणाकडून चालू आहे नेमकी? विरोधकांकडून चालू आहे असं तुम्हाला वाटतं, मीडियाकडून चालू आहे की सत्ताधाऱ्यांच्या कोणी सामील आहेत त्याच्यात? नेमकं काय?
अरे बाबा, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं ना, मी म्हणजे दिवसा रात्री उठता बसता जळी स्थळी पाशानी काशानी काय म्हणतो त्याला, एकनाथ शिंदेच दिसतो.
चला.
हो, पण ते कुणाकडून चालू आहे ही मोहीम?
आणि कुणाकडून म्हणजे आता काय रोखठोक मध्ये काय आलंय?
आणि
तुम्हाला प्रश्न आहे त्यांचा एक. एक आहे दादा प्रश्न.
अशा प्रकारचा तो व्हिडिओ आहे, काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
कुठे?
तुम्ही धनंजय मुंडेंना टाळून पुढे गेला, अशा प्रकारचा व्हिडिओ तो व्हायरल होतोय.
व्हिडिओ व्हायरल होतोय.
आता चहा पानामध्ये
अरे, आमच्यासोबत चहा प्यायला
ते होते ना, गप्पा मारत होते दोघं, ते नाही दाखवलं तुम्ही.
आता ते माझ्याबरोबरच होते आणि आता मुख्यमंत्री महोदय पु ल देशपांडे सभागृहाच्या उद्घाटनाला निघालेले आहेत आणि त्यावेळेस धनंजय मुंडे माझ्याबरोबर आहेत. वाटल्यास आपण बरोबर चला.
ज्या विधानसभा केलेला होता त्याला आता चाप लावण्याचा प्रयत्न होतोय असं विरोधक सातत्याने म्हणतात आणि त्याचे पडसाद अर्थसंकल्पात असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
ते विरोध हे विरोधकांचं स्वगत आहे, स्वगताला उत्तर देता येत नाही.
एकंदरीत सरकार-
चला.
Audio Jungle.